तिथे बसून घ्या. सूरज भाऊ वाघमोडे यांच्या हस्ते कुस्ती लागते. अंकित गोरे हात वरती कर. अंकित तांबड्या लांगीचा पैलवान. बुधावले हात वरती कर रे, भवानीनगरचा पैलवान आहे. साहेब, गरीबाघरची पोरं आहेत ती. कुस्ती बघा, चालू झालेली कुस्ती. अंकित गोरेचे आजोबा हजर आहेत.
ए बाळा, ए बाळा.
कुस्ती आर पार करावी लागणार आहे दोघाला. एक अनुभवसिद्ध पैलवान बुधावले भवानीनगरला सरावाला. मकरंद आणि तुझं नाव काय रे बाळा? अमर आणि मकरंद हे भावा भावाची जोडी आलेली. दोघाला जोड पाहिजे. आज दोन्ही पैलवान भाऊ भाऊ इंदापूरला सरावाला आहेत. नोंद घ्या सगळे. मासाळ पैलवान ज्या पैलवानला फिरवत आहेत, दोन पैलवानला भाऊ भाऊ आहेत सख्खे आणि दोघं इंदापूरला सरावाला आहे. अंकित गोरे पैलवान कब्जा घेतला बुधावलेचा. तंटामुक्तीचे अध्यक्ष हरिभाऊ मासा साहेबांचं या मैदानाला आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. करणी करणी कपडे काढून या लवकर. चला दोघं लवकर या दोघं. एक लागली, अमरची लागली.
ओ, एक मिनिट जरा, ही साई थांब. एक एक चांगली कुस्ती आणखी एक पाहायला मिळणार आहे. फक्त एक कुस्ती होऊ द्या. साई गर्जे थांब जरा, एक कुस्ती होऊ द्या, मग ती कुस्ती लागू. गोरे पैलवान कुस्ती करायची. एक लंगी बदलली अंकित ना. पठाण काय झालं रे बाळा? सोडवली कुस्ती. वाघमोडे आणखी ठरली काही? हा, साई गर्जे चला साई कोणाबरोबर कुस्ती? वाघमोडे, वा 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 वा, कुस्ती कुस्ती कुणी जोडली कुस्ती? होळी पोरं हिरून काढल्या तो नाग सापासारखी पोरं आहे ती. हरिभाऊ मासा साहेब आत या, माऊली कदम साहेब आत या, कुस्ती लावायची आपल्या हस्ते. दोस्ताला घेऊन ये. चला चला. हरिभाऊ मासा साहेब आत या, माऊली कदम साहेब आत या. सलीमभाई आत या. शंक वाघमोडे हा सर्टिकर बारामती कुस्ती केंद्र साई गर्जे भवानीनगर साहेबांच्या हस्ते कुस्ती लागलेली. हो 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 एक तानाजी लक्ष द्या, कारण पोरं दोन्ही चांगली लढावाय. कुस्ती बघा सगळ्यांनी समोरची. वाघमोडे लढतोय तांबड्या लंगेचा पैलवान. लढण्याची हाईट बघा त्या पोराची फक्त आता. अरे कुस्तीतला जादूगार आहे साई गर्जे, भवानीनगरला सरावाला आहे.
थोड थोड मागे.
एक जोड पाहिजे दोघाला. पाचा पैलवान फिरवतायत.
लागली जरा. आलं का? वा. अंकित गोरे महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाड असा पट्टा भिगवणचा पैलवान विजयी झालेला आहे संपलेल्या कुस्ती. थांबा थांबा एक मिनिट.